यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मी आता आलो आहे मंदिरात आमच्या रामरदानच्या देवीच्या आणि आज तिथं आमची देवीची यात्रा आहे. तर त्या निमित्तानं भरपूर गर्दी आहे, भरपूर लोकं पण आलेत आणि मी आता सर्वात पहिलं जाऊन देवीचं दर्शन घेणार आहे, कारण सकाळपासून मी काय मंदिरात आलो नाही. तर मी आता मंदिरात जाऊन पहिलं देवीचं दर्शन घेणार आहे. मग ते जवळ असो किंवा लांबून असो, मला तर वाटतं की लांबूनच भेटणार आहे, कारण माणसांची खूप गर्दी आहे, त्याच्यामुळं जवळून भेटताना मुश्किल आहे. आणि मला गेम वगैरे बघायला पण जायचं आहे. दर्शन घेतल्यानंतर मला प्रसादात एक लाडू भेटला आहे. मॅच चालू झाली तोपर्यंत जाऊन थोडा वेळ आपण मॅच बघूया. म्हणजे
तिसरा आणि अंतिम पुकार क्रीडांगण क्रमांक 1 साठी वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी आणि देऊळवाडी क्रीडा मंडळ Holi. Third and final call Waghjai Kolkewadi आणि देऊळवाडी क्रीडा मंडळ होळी.
सोबत आहेत स्वप्नील आणि हा साईराज. साईराज बघा किती एकदम फिट आहे, त्याला जीवाचा कंटाळा आला आहे. आणि स्वप्नील चॉकलेट बॉय एकदम बघा कसं दिसतोय ते. आणि आज आमच्या यात्रा आता इथं संपलेली नाही, अजून भरपूर फिरायचं आहे. आणि तर आता पालखीची वेळ झाली आणि आपण पालखी आता बघायला जाऊया. आखल्यात, कारण आज घरी मम्मी आईन बनवला, आई करणार आहे मटणाचा बेत, त्यासाठी मी चिकन आणायला मटण आणायला आखल्यात जातोय. आणि तिथूनच पुढं माझं एक काम होतं, म्हणजे ते म्हणजे आमची नवीन विहीर पाडली ती बघायला जायची होती, कुठं पाडली आणि ते चिकनची ऑर्डर देऊन आलो आहे. आणि आता मी जातोय विहीर बघायला कुठं पाडली ती. गाडी तर जाऊ शकत नाही पूर्ण पुढपर्यंत, म्हणून गाडी मागे लावली तिथे. तर मला अजून रस्ता भेटला नाही विहिरीकडे जायचा. बघूया कुठं रस्ता आहे आणि कुठून विहिरीकडे मला जा भेटला आहे आमच्या विहिरीकडे जायला. आणि तो आता मला नदीतून जायला लागणार आहे. आणि समोर बघताय तो आम्ही पाईप ओढले जातो परवाच्या दिवशी बघा. आणि ही सगळी आमची नदी आहे, पूर्ण सुकून गेले. आमची विहीर भेटली आणि पाणी पण तिच्यात चांगलं साठतंय. आणि आता लाईट पण पंप पण चालू आहे आमचा.
बघू शकता, हे वरनं असं झाकण लावलेलं आहे कारण गवत वगैरे पडेल म्हणून. आणि हे अशी मागून त्याच्या जाळी आहे. बघून झालेली आणि मी आता जातो चिकन घ्यायला जातोय. विहीर चांगल्या ठिकाणी मारलेली आहे आमची. साईडनी एका साईडला दरी आहे आणि एका साईडनी पूर्ण ओपन आहे. ती फक्त आम्ही आता मे महिन्यापुरती मारली, कारण पाण्याचा भरपूर मोठा प्रश्न आहे ना. त्यामुळे आमची सगळी इकडची इकडची कामं चालू आहेत. तर बघूया आपण कोण काय करते.
मन्या आणि आता खेळण्याच्या मूडमध्ये आहे आणि आता ती कशी खेळते बघा बघा.
आणि आमची इथं मान्या आता खेळत आहे.
तर हे असं खेळत बसायचं आणि मग हे असे हे कसे मातीत लोळायचं आणि मग घरात जाऊन तसेच झोपायचं चादरीवरती. बघा किती खराब झाले. आणि या बघा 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 किती हरामी आहे बघा. हे असं यायचं खेळणं असतं रोजचंच. मातीत यायचं, झोपायचं आणि तसंच खराब होऊन जाऊन हांतरुणावरती झोपायचं. हे बघा,
ही बघा मिरची. आई कुठची साधी मिरची आहे का काय?
होय, कुणाला? लवंगी.
लवंगी मिरची आहे.
म्हणून जागत काय झालं?
आणि हे तिच्या साईडने असं आईन केलं कुंपण.
कुणाला सांगतोय?
आणि इकडं ही भोपळी आहे ना इकडं पण.
कारली होती.
बघा किती भोपळी आमची तर चांगली झाली. आणि त्याच्यातच कारली पण आहे. ती इकडनं भोपळीची वेल बघा इकडनं कुठे चालले,
रताळी आहे. ती रताळी तिने याची मुठभर गावली.
बांधावरती गेले. ती मी काल वळून लावली कारण गुरं खातात. आणि आता आई उद्या जाते मुंबईला, त्याच्यामुळं आता ह्यांना आई करते बंदोबस्त.